नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती दिग्रसकडून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाची भेट. तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमा निमित्त मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती दिग्रस यांच्याकडून आज दिनांक 23 मे रोजी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर लिखित व घनश्याम तळवटकर, प्राचार्य मभ चिटणीस व शांश रेगे अनुवादक असलेला ग्रंथ भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक भेट देण्यात आले. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, समता पर्व 2024 चे अध्यक्ष सनत तुपसुंद्रे, पत्रकार गौतम तुपसुंद्रे यांच्यासह अनेकांना हे पुस्तक भेट देण्यात आले. दिग्रस तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अफजल खान, मजर खान सर, सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अरबाज धारीवाला इत्यादींच्या हस्ते पुस्तकाचे वाटप करण्यात आले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.